नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
जातीय द्वेषातून काढलेला झेंडा ऑल इंडिया पँथर सेनेच्या माध्यमातून पुन्हा स्थापित करण्यात आला. हसनाळी, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड या ठिकाणी गेल्या काही दिवसांखाली गावातील मनुवादी प्रवृत्तीच्या बंडगुळाने पंचशील ध्वजाची विटंबना केली होती. त्यावेळी सर्वप्रथम ऑल इंडिया पँथर सेनेने निषेध व्यक्त करत प्रशासनाला तातडीने कल्पना करून गावात घडलेल्या प्रकाराची तातडीने दखल घेण्यास भाग पाडले. गावातील सर्व नागरिक यांची प्रशासनाच्या माध्यमातून समौपचारिक बैठक घेण्यात आली. आज ऑल इंडिया पँथर सेना राष्ट्रीय अध्यक्ष संघर्षनायक सन्माननीय पॅथर दीपकभाई केदार यांच्या आदेशाने ऑल इंडिया पँथर सेना नांदेड टीम हसनाळी या ठिकाणी जाऊन गावातील प्रतिष्ठित मंडळी, गावातील बौद्ध उपासक उपासिका, बालबालिका यांच्या सर्वांच्या उपस्थितीत तथागत भगवान गौतम बुद्ध व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस वंदन करून धम्मध्वज अनावरण करण्यात आले. अनावरण प्रसंगी ऑल इंडिया पँथर सेना नांदेडच्या माध्यमातून अनुवादी प्रवृत्तीच्या बंडगुळांना थेट इशारा देण्यात आला. यापुढे कदाचित पुनच धम्मध्वजाची विटंबना झाल्यास परिपूर्ण पॅथरशी गाठ असेल.
जर का या झेंड्याला कोणी हात लावण्याचा प्रयत्न केला तर गाठ या पॅन्थरशी आहे असं समजावं. असं समजू नका की इथं पाच घर आहेत, त्या पाच घराच्या पाठीशी ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदारे आहेत. कदापि त्यांना कमजोर समजण्याचं काम या इथल्या प्रस्थापित आणि मनुवादी भडव्यानं करू नये. जर का पुन्हा या झेंड्याला हात लावण्याचं काम केलं तर ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या माध्यमातून महाराष्ट्रभर आंदोलन करण्याची आम्ही भूमिका घेऊ.